श्री परमात्मने नम श्री भगवानुवाच इमं विश्वते योगं प्रोतुवाहनं प्रोतु वाहनं मौवयं। विवस्मे मन मे प्रहा मनोरीक्षा व कव्येब्रवीत याचा अर्थ आहे भगवान श्री श्रीकृष्ण म्हणाले या अव्ययी योग्य विधीचा उपदेश सूर्यदेव विवस्वनाला केला विवस्वनाने तो उपदेश जातीच्या जनक मनुला केला आणि मनूने तो इश तो इश्वाकुल केला त्याला खूप मोठा पेज खूप म्हणजे खूप मोठा पाहिजे यावर एक मस्त श्लोक पण आहे आणि सूर्याचं किती वर्ष वगैरे म्हणजे मी तो तुम्हाला सांगायला गेलो तर खूप टाईम जाईल पण मी सांगतो भगवद्गीता वाचा